मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिवसाची लाईट आहे. आज जरा आंब्याला आणि जांभळीला पाणी सोडूया, आठ दिवस होऊन गेले. आंब्याची पालवी बघा, छान आहे ना. आंब्याच्या काही झाडांना बार आलेला आहे, तो खोडून टाकावं लागेल. हे बघा, बघितलं? तर याला काय करायचं, असं खोडून टाकायचं. असं हे बघा, हे ना. दोन वर्ष त्याला बार घ्यायचा नाही. आज कॉक चालू करून मोटरचा स्टार्टर टाकून देऊया. मस्त झाडं आहेत ना, आहे ना. पाणी चालू केलं ना, दिवसभर भरेल मग. आता जांभळीकडे जाऊया. हे बघा, याला बार बघा, एवढं एवढं झाड नाही आहे, बार बघा, आहे ना. असं एकदा खोडून टाकलं ना आंब्याचं आहे ना, खोड मोठं होतं मग. तर याला कैची पाहिजे. कैचीने एकदा शेंडा उडवला त्याच्या मस्तपैकी आहे ना, तर तरी मोडूया आपण असा. हे बघा, हे बघा, इथे पण किती आलेत, बघितलं. खूप आंब्यांना बहार आलेला आहे हो. हे बघा, है ना.
ते जांभळीचं टेन्शन नाही सध्या. जांभळ अजून आहे ना, फुल फुटते अजून. जांभळीची छाटणी करावं लागते की काय कोणास ठाऊक, विचारावं लागेल साहेबांना. मस्त आहे ना. हा जांभळीचा फिल्टर याला आपण चालू करूयाच, पाणी पास होईन जाईल. तर मंडळी विहिरीवर जाऊन येतो. मोटर चालू केली ना तर बारा वाजता लाईट येणार. तर मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.